बीडमध्ये घोटाळा काही नवीन नाही, पण यावेळी मात्र घोटाळ्यानेच मर्यादांच्या सीमारेषा ओलांडल्या. बीड जिल्ह्यात होऊन गेलेल्या अनेक जिल्हाधिकाऱ्यांच्या बनावट स्वाक्षऱ्या करत 154 लवाद आदेश पारित करण्यात आले. यातून थोडा थोडका नव्हे तर तब्बल 241 कोटी 62 लाखांचा वाढीव मोबदला पदरात पाडून घेण्यात आला आणि हे सगळं एकदम शांतपणे झालं. यात कोणी एकटा दुकटा महसूल अधिकारी सहभागी नव्हता, तर काही वकीलही यात सहभागी होते. सर्वांनी संगनमताने जुन्या तारखेत जिल्हाधिकाऱ्यांची बनावट स्वाक्षरी करत आदेश काढले असं सांगितलं जातंय. पण मंडळी, आम्हाला हे खरं वाटत नाही. यापूर्वी जिल्ह्यात होऊन गेलेल्या अनेक जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकाऱ्यांना भूसंपादन विभागात काय होतं हे माहीत होतं, पण सगळ्यांनी आपला हिस्सा किती यावर लक्ष ठेवत मी नाही त्यातली असा प्रकार केला. या घोटाळ्यात राजपत्रित अधिकारी, महसूलचे कर्मचारी, बीडमधील पांढऱ्या कपड्यातील नेते, भूमाफिया अशा सगळ्यांचा सहभाग आहे. सरकारी कार्यालयात बसून शासकीय अधिकाऱ्यांचा नकली कारखाना उभारून कोट्यावधींची माया लाईनीवर लावणाऱ्यांची ही सगळी कहाणी आहे. विद्यमान जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन्स यांनी अचानक तपासणी केली, संचिका उघडल्या, मोबाईल तपासले आणि समोर आलं बीडचं भीषण वास्तव. सरकारी शिक्के, स्वाक्षऱ्या, आदेश सगळंच बनावट. एकाच दिवसात 50 आदेश. रोजनाम्यात एकही नोंद नाही. पक्षकार हजर नसतानाही न्याय दिल्याची नोंद. बीडमधील हा काही पहिलाच घोटाळा नाहीये. यापूर्वी प्रमुख मुख्य जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश बदलून असा प्रकार करण्यात आला होता. उपमुख्यमंत्री अजित पवारांची बनावट स्वाक्षरी करून 1 कोटीचा निधी लाटण्याचा प्रकार घडला होता. आमदार प्रसाद लाड याचा रत्नागिरी येथील 3 कोटी रुपयांचा निधी बीडला वळवण्याचा प्रकार उघडकीस आला होता. असे एक ना अनेक नेत्यांच्या बनावट स्वाक्षऱ्या करून हे गैरप्रकार बीडमध्ये घडलेत. आजचा हा 241 कोटी रुपयांचा संपूर्ण घोटाळा नेमका काय, आरोपींना कुणाला हाताशी धरून हा सगळा घोटाळा केलाय, हे सगळं आपण या व्हिडिओतून पाहूया. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. बीडमध्ये घोटाळेबाजांना कशाचीच भीती नसल्याचं वारंवार होणाऱ्या फसवणुकीच्या घटनांवरून दिसून येत आहे. मात्र शासकीय सेवेतील अधिकारी, कर्मचारीही घोटाळे करण्यास घाबरत नाहीत हे विशेष आहे. जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन्स यांनी काही कार्यालयात अचानक भेटी देऊन संचिका तपासल्या. यात मोठा घपला झाल्याचा संशय त्यांना आला. त्यानंतर त्यांनी संबंधितांचे मोबाईल ताब्यात घेतले. त्यातील संभाषण, व्हॉट्सअप चॅट तपासून पाहिले. भूसंपादन कार्यालयातील अपील प्रकरणात जुन्या तारखा टाकून तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांचं नाव, पदनाम व स्वाक्षरी नमूद करून आदेश निर्गमित करण्यात आल्याचं निदर्शनास आलं. यामध्ये कोट्यावधी रुपयांचा अपहार झालाय. या प्रकरणाचा मास्टरमाइंड सहाय्यक महसूल अधिकारी संजय हंगेसह 15 जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सतीश वसंत धुमाळ उपजिल्हाधिकारी भूसंपादन यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांसह वकिलांचाही समावेश आहे. बीड जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन्स यांनी अप्पर जिल्हाधिकारी बीड तहसीलदार, महसूल जिल्हाधिकारी कार्यालय व उपजिल्हाधिकारी भूसंपादन यांच्यासह समन्वय भूसंपादन कार्यालय, जायकवाडी प्रकल्प भूसंपादन कार्यालय आणि उपविभागीय अधिकारी बीड या कार्यालयांना भेट दिली.
भेटीदरम्यान काही संचिका तपासण्यात आल्या. तसेच काही संशयितांच्या मोबाईलमधील संभाषण आणि उपलब्ध व्हॉट्सअपच्या माहितीवरून समन्वय भूसंपादन कार्यालयातील लवाद अपील प्रकरणात जुन्या तारखा टाकून तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांचं नाव, पदनाम व स्वाक्षरी नमूद करून आदेश निर्गमित करण्यात आल्याचं निदर्शनास आलं. या मोबाईल तपासणीत काही संभाषणांमध्ये मागील कालावधीतील तारखा टाकून आदेश करण्यात आल्याचं वारंवार उल्लेख करण्यात आलेला आहे. नोव्हेंबर महिन्यातील संभाषणात जुन्या तारखेचे आणखी 40 लवाद आदेश होणार असल्याचा उल्लेखही आहे. या प्रकरणी चौकशीसाठी नेमलेल्या समितीच्या प्राथमिक चौकशीत आढळलं की तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांचं नाव, पदनाम व स्वाक्षरी करून मागील कालावधीत म्हणजेच 1 मार्च 2025 ते 17 एप्रिल 2025 असा आदेश कालावधी नमूद करून 154 प्रकरणात बनावट आदेश निर्गमित झाले. या आदेशांबाबतच्या पत्रव्यवहारात संबंधित लवाद आदेशाच्या कव्हरिंग लेटरवर 17 एप्रिल 2025 नमूद करून संबंधित जायकवाडी प्रकल्प भूसंपादन कार्यालय आणि उपविभागीय अधिकारी बीड कार्यालयाला हे आदेश 1 ते 5 महिन्यानंतर प्राप्त झालेले आहेत. या एकूण 154 प्रकरणात जवळपास 241 कोटी 62 लाख रुपये वाढीव मोबदल्याचे बनावट आदेश तयार करण्यात आल्याचं निदर्शनास आलंय. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 211 छत्रपती संभाजीनगर कार्यालयाकडून अंदाजे 73 कोटी रुपये निधी प्राप्त होऊन संबंधित भूसंपादन अधिकाऱ्यामार्फत त्याचे वितरण झाले. यात प्रथमदर्शनी 73 कोटी रुपयांचा अपहार झाल्याचा ग्राह्य धरला गेलाय. संबंधित आदेश पारित करताना कोणतंही रजिस्टर किंवा कार्यविवरण नोंदवही भूसंपादन समन्वय कार्यालयाने ठेवलेली नाहीये. एकाच दिवशी म्हणजे 17 एप्रिल 2025 रोजी 50 आदेश, तेही रोजनाम्यात कोणतेही पक्षकार हजर असल्याबाबत स्वाक्षरी नसताना निर्गमित झालेले आढळलेत. ही बाब निश्चितच संशयास्पद असल्याचं फिर्यादीत म्हटलं गेलंय. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसात भ्रष्टाचारासह विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. आरोपींमध्ये संजय नारायण हंगे, अविनाश चव्हाण, शेख अजहर शेख बाबू, त्रिंबक भानुदास पिंगळे, Pandurang Patil Raut, advocate SM Nannaware, advocate Narwadkar, advocate Pisure, advocate Pravin Rakh यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील हंगे, पिंगळे, शेख अझहरला वेगवेगळ्या ठिकाणाहून पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. यात जो हंगे नावाचा आरोपी आहे तो जिल्हा महसूल कर्मचारी संघटनेचा अध्यक्ष आहे, तर ॲडव्होकेट पिसुरे हे वकील संघाचे विद्यमान अध्यक्ष आहेत. मागे बीड तहसील कार्यालयातून जवळपास 5000 रेशन कार्ड गहाळ झाले होते. या प्रकरणात देखील संजय हांगे यांचा हात असल्याची माहिती आहे. बीड जिल्हा न्यायालयातील जमिनीच्या मावेजा प्रकरणात न्यायालयाने दिलेला निकाल न्यायाधीशांचे शिक्के आणि स्वाक्षरी करून बदलण्यात आला होता. आमदार प्रसाद लाड यांचे बनावट पत्र तयार करून नियोजन समितीत 3 कोटीचा निधी वळवण्याचा प्रकार घडला होता. 2017 मध्ये प्रीतम मुंडे खासदार असताना त्यांच्या बनावट लेटर पॅडवरून मुख्यमंत्र्यांसोबत पत्रव्यवहार करून जमीन मिळवण्याचा प्रयत्न केला गेला होता. तर काही दिवसांपूर्वीच उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजित पवार यांच्या बनावट स्वाक्षरीने जिल्हा नियोजन समितीकडे 1 कोटी रुपयांच्या विकास कामासाठी निधी मंजूर करण्यात आला होता. याबरोबरच RTO कार्यालय, तहसील कार्यालय, रजिस्ट्री कार्यालयात अनेकदा बनावट कागदपत्रे तयार करून अपहार करण्यात आलेला आहे. मंडळी, जिल्हाधिकाऱ्यांची सही म्हणजे काही साधीसुधी नाही.
त्यांच्या सहीनं सगळ्या जिल्ह्याचा नकाशा बदलून जाईल. पण बीडमधील घोटाळेबाजांनी त्यांच्या देखील सह्या कशा करायच्या हे शिकून घेतलंय. बीड जिल्ह्यात होऊन गेलेल्या अनेक उपजिल्हाधिकाऱ्यांना याबद्दल संपूर्ण कल्पना होती. अनेक प्रकरणात त्यांनी स्वतःच अशा सह्या केलेल्या असतील, परंतु आपल्यावर प्रकरण शेकू नये यासाठी त्यांनी मी ही सहीच केली नाही असा आव आणलेला असू शकतो. हा प्रकार आजच झालाय असं नाही. मागील 40 वर्षापासून बीड जिल्ह्यात हेच सुरू आहे. भूसंपादनात गेलेल्या गायरान जमिनीचा देखील घोटाळेबाजांनी अधिकाऱ्यांशी संगनमत करून कोट्यावधी रुपयांचा मावेजा उचललेला आहे. विशेष म्हणजे यात बीड जिल्ह्यातील पांढरपेशी जात मोठ्या प्रमाणात आघाडीवर आहे. रात्रीतून महागड्या गाड्या खरेदी केल्या जातात, बंगले बांधले जातात, घोटाळ्यातील पैसा जमिनीत गुंतवून त्यात प्लॉटिंग पाडून ह्या घोटाळेखोरांनी बीडच्या जमिनीचे भाव देखील आवाच्या सवा करून ठेवलेत. हा घोटाळा केवळ संजय हांगेपुरता मर्यादित नाहीये. बीडमध्ये होऊन गेलेले अनेक उपजिल्हाधिकारी यात सहभागी आहेत. त्यामुळे प्रकरणाचा खोलवर तपास व्हायला हवाय, तरच घोटाळेबाजांचं पीक मुळासकट उपटून निघेल. बाकी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवे असाल तर कार्यारंभला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.